नमस्कार मित्रमंडळी, तुमचं स्वागत करतो भटकंती Vaibhav pagdhare YouTube चॅनलवर. आणि आज आपण जातो आहेत कुलाबा इथे ससून डॉक मार्केटमध्ये. ससून डॉक आहे, तिकडे सगळं बोटी येतात, ते पाहू शकता तुम्ही. वेगवेगळे मासे कसे कटिंग करतात. हे कटिंग करायचा कारखाना आहे, म्हणजे तिकडे मासे इकडे कटिंग करून एक्सपोर्ट होतो. तुम्ही माझे व्हिडिओ पाहत असाल, माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नवीन असेल माझ्या चॅनलला तर बेल आयकॉनला टच करा मित्रांनो. बघा बर्फ पाहू शकता तुम्ही, बघ बर्फ आणि खूप इकडे सगळं बर्फ फोडला जातो. बघा ही मशीन आहे, या मशीनच्या साहाय्याने बर्फ फोडतात आणि हेच बर्फ यूज यांना होतो. जे मच्छीमारी महिला असतात तिकडे येतात मासे घेण्यासाठी, त्यांना हा बर्फाचा उपयोग होतो आणि हे मशीन फोडण्यासाठी आहे. आणि बघा चिंबोरी पण आहेत, जाईमध्ये चिंबोरी भरलेले आहेत. सुरमई पाहू शकता आणि एका बाजूला कुपा, वाकटी, लहान कालवट, कुपा व कुपा आहेत, वेगवेगळे फिश व सगळे सगळ्या प्रकारचे इकडे मासे मिळतील तुम्हाला कुलाब्याला. ससून डॉक हा, हे बोंबील पाहू शकता तुम्ही. आणि या ठिकाणी एवढे बोटी आहेत ना, खूप बोटी आहेत. बघा बर्फ कसे घेऊन जातात, या बोटी पाहू शकता तुम्ही. आणि इकडे उरण, करंजा, अलिबागचे सगळे बोटी इकडे जे मासेमार जातात, मग ते मासेमार करून इकडे येऊन या किनाऱ्यावर धक्क्यावर घेऊन येतात ते. सॉरी, हा ससून डॉक आहे कुलाबा या ठिकाणी. आता बोटी आलेल्या आहेत, ते आपण बघू शकतो त्यांचा माल काय असतो, जे मासे बोटीमध्ये या बोटीमध्ये माल आहे सगळं काढायला आहे. आताच बोटीला कशा पद्धतीने काढतात. सगळं मिक्स आहे, बोंबील मांदी आहे, सगळं मिक्स आहे ह्या बोटीमध्ये. काही वेगवेगळ्या बोटीमध्ये वेगळा मासे असतात, ते कशा प्रकारे ते काढतात बघा. या बोटीमध्ये सुद्धा सगळे कोलबीच आहे बघा, कोलबीचे डिश भरायला लागलेत ते लोक. आणि या ठिकाणी होलसेल सगळे मासे मिळतात. हे अलिबाग, करंजा, उरण या ठिकाणी सगळे बोटी येतात. बघा मासे पाहू शकता तुम्ही.
आणि जे हे बघा किती मासे आहेत बघा, खूप आहेत. आणि इकडे कमी रेटने सगळं मासे मिळतात इकडे. हे माकलं हे बघा, तुम्हाला मी रेट सांगू शकत नाही कारण मी माझी प्रत्येक व्हिडिओमध्ये रेट नसतो, पण होलसेल सगळं मासे मिळतात इकडे, स्वस्त आहेत बघा. कारण मी काय रेट सांगत नाही, कारण माझ्यामुळे दुसऱ्या कोणाचे मासे जे मासेमारी करतात त्यांच्या भावना दुखवतात, ते मला कमेंटमध्ये बोलतात आणि मला पण ते बोलतात तुम्ही माझी व्हिडिओ आमची व्हिडिओ काढतात, पण तुम्ही आमचं जे मार्केटचा तुम्ही परिणाम देतात की एवढं स्वस्त मिळतात, म्हणजे सगळे लोक इकडे स्वस्त मासे घ्यायला जातात. म्हणून मी कधी मार्केटचं कधी भाव सांगत नाही, पण इकडे सगळं स्वस्त आणि फ्रेश मासे मिळतात हे सांगतो तुम्हाला मी. हे सगळं जे बोटीमध्ये मासे असतात ते आतमध्ये असतात, तिकडे सगळं बर्फ भरलेला असतो, तिकडून ते मासे पण तिकडे जमा साठवतात आणि बोट 10-15 10 दिवसांनी 7 दिवसांनी येते आणि ते मासे घेऊन येते. बघा किती मासे आहेत बघा, जसं सुरमई, दाडा, ससा मासा, वाव, तुमच्याकडे वेगवेगळी नावं असेल या माशाला, बागडे, टोल असे म्हणजे आमच्या म्हणजे माझ्या भाषेमध्ये ते मला ते तुम्हाला सांगतो, पण तुमच्या वेगळे ठिकाणी वेगवेगळे सांगतात या माश्यांना. हे बोंबील, कोळंबी, कारण वेगवेगळे मासेचं नाव असतात, कारण आमच्याकडे वेगळे म्हणतात, तुम्ही वेगळे म्हणतात, तुम्ही काय म्हणतात तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकतात. आणि जे काही महिला इकडे असं कोलंबी सोलत आहे, बोंबील बघू शकता तुम्ही, बोंबील. आणि जे समुद्रामध्ये जेवढे मासे जे क्वालिटी आहे तिकडे तुम्हाला इकडे पाहायला मिळणार. तर इकडे भरपूर मासे असतात वेगवेगळ्या प्रकारचे आणि सगळे एक्सपोर्ट माल होतो इकडे, कर्नाटकला पण जातं, म्हणजे खूप गुजरात बिजरात या ठिकाणी जातात. बघा किती मासे आहेत बघा. आणि खूप मोठा मार्केट आहे हा ससून डॉक. कारण मुंबईला भाऊचा धक्क्याला पण सगळे मासे मिळतात आपल्याला. नेक्स्ट टाइम आपण तिकडे जाऊ व्हिडिओ काढण्यासाठी. बघ गाभोरी आहे मासेची, सगळे महिला विकत बसल्या आणि इकडे कापून पण देतात इकडे मासे. तुम्हाला घेतलेली मासे तुम्ही इकडे कापून पण मिळू शकते तुम्हाला. हे बघा एक्सपोर्ट माल होतो इकडूनचा माल, जे मासे घेण्यासाठी महिला येतात ते कधी डहाणू, पालघर या ठिकाणी पण घेऊन जातात तिकडूनचे मासे, आणि तिकडूनचे मासे इकडे येतात, सगळे एक्सपोर्ट होत असतो इकडून तिकडून. हे बोटी आलेल्या आहेत. बर्फ बघा कसे.
हे पनवेल या साईडला पण घेऊन जातात, डोंबिवली पनवेल या साईडला मासे घेऊन जातात. बघ, जवला पाहू शकता. मुंबईच्या विविध विभागामधून सगळे मासे विक्रेते इकडे येतात मासे घेण्यासाठी आणि ते मासे विकतात मुंबईमध्ये पूर्ण. नवी मुंबई, पुणे, डहाणू या ठिकाणी पण इकडून सगळं मासे जातात पुणेपर्यंत. कर्नाटक, गुजरात या ठिकाणी पण येतात महिला मासे घेण्यासाठी. मुंबईच्या पूर्ण मुंबईमध्ये मासे इकडे मिळतात. हे बघा. आणि बोटी पण एवढे लांब जातात ना, खूप लांब जातात. हे बघा फाकट, हे बघा फाकट बघा, हलवा जवला आहे. मुंबईच्या कानाकोपऱ्यातून महिला जे मासे विक्री करत आहेत, महिला आहेत, ते इकडे येतात मासे घेण्यासाठी आणि इकडून जे मासे बाहेर जाऊन विकतात आणि इकडे पण बसतात मासे घेऊन. बघा हे असे महिला इकडे मासे विकण्यासाठी बसलेले आहेत. आणि जे समुद्रामध्ये मासे तुम्ही कधी पाहिले नसेल तर तुम्हाला इकडे पाहायला मिळणार, असे मासे इकडे मिळतात आणि इकडे विकतात पण बघा सगळे. आणि इकडे लिलाव चालू असतो, जे मासे बोट येतात तर सगळं डिशचं असो, जे माल असतो त्यांचं सगळं लिलाव असते. हे मासे बघा कसे आहेत, हे बघा. हे बोटीचे माल मासे सगळं जे बोटीमध्ये जे मासे असतात इन्स्टॉल केलेले, म्हणजे ते बर्फामध्ये ठेवतात, ते सगळं काढायला लागले बघा कसे बोटीतून काढतात. ही मोठी बोट असते आणि बोट पण कशी जाते, कधी कधी 5-6 दिवसाने, कधी 7 दिवसाने, कधी 15 दिवसाने, कारण जे मासे नाही मिळाले तर 15 दिवस पण मासेमारीसाठी बोट समुद्रामध्ये असते. आणि जो साठवलेला मासे असतात ते बाहेर काढतात, कारण इकडे बर्फ पण भरतात ते. आणि मग हे बर्फ भरायला लागलेत बोटीमध्ये इन्स्टॉल करतात. मग ही बोट बर्फ भरल्यानंतर ही बोट जाणार समुद्रामध्ये मासेमारी करण्यासाठी. हे बर्फ सगळं ते भरायला लागलेत बोटीमध्ये. पाहू शकता कशा पद्धतीने ते बर्फ भरतात. एकदम बर्फ इन्स्टॉल करते बघा. ही बोट सगळं बर्फ भरणार, सगळं त्यांचं सामुग्री सगळं भरून ती बोट जाणार मासेमारी करण्यासाठी. आणि इकडे बोटी पण खूप आहेत, कारण हे बोटी ना बहुतेक ना 500च्या वरती सगळे बोटी आहेत इकडे. आणि बोटी आता काही समुद्रामध्ये मासेमारी करण्यासाठी गेलेले आहेत. आणि बघा जवला पाहू शकता बघा किती प्युअर जवला आहे. आणि बघा मासे किती आहेत बघा, पाहू शकता किती मासे आहेत, बापरे बाप. मी पण पहिल्यांदा बघत आहे एवढे मासे. बघा किती मासे आहेत तिकडे इन्स्टॉल केले.
आणि याला काय म्हणतात तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा मित्रांनो, कोणते कोणते मासे आहेत तुम्ही काय. बघा तुम्ही बोटी पाहू शकता किती आहे ते आतमध्ये, आणि मोठे मोठे बोटे पण बाहेर आहेत. आणि कोलंबी बघा किती आहे, खूप कोलंबी आहे. आणि इकडे कसं आहे म्हणजे इकडे पद्धत, इकडे मासे कापण्यासाठी पण जे मासेमारी महिला आहेत ते वेगळे बसलेले असतात. तुम्ही इकडून मासे घेतले आणि दुसरीकडून कापू पण शकता, म्हणजे कापण्यासाठी पण वेगळे चार्ज घेतात. म्हणजे तुम्ही विकत घेतलेले मासे इकडे साफ करून मिळतात तुम्हाला. कोलंबी असो का सगळे जे मोठे मासे पण घेतल्यावर सगळं साफ करून मिळणार इकडे. कोलंबी बघू शकता किती मोठे आहे बघा. हे दुसऱ्या ठिकाणाला या साईडला बोटी बघा कसे लावलेल्या आहेत आणि खूप बोटे आहेत बघा, मोठे मोठे ट्रॉलर आहे ते. हे माकलं हे बघा. हे आता बोट आले आहे, बोटीतलं माल सगळं ते काढत आहेत बाहेर. म्हणजे बोटीमध्ये किती साठा असतो, म्हणजे ते ठेवतात बर्फ जेवढं भरलेलं असतो तेवढं त्यांचं फ्रेश ठेवण्यासाठी पण मासे एवढं बर्फ ठेवावा लागतो त्यांना बोटीमध्ये. आणि किती खर्च करून बोट समुद्रामध्ये जावं लागते, खूप खर्च करते बोट जेव्हा समुद्रामध्ये मासे पकडायला जाते तेव्हा. आणि त्यांना जाळे पण पाहू शकता, जाळे बोटीचे, जाळेचं काम करताना. ह्या जाळ्याने मासे पकडतात. हे बघा सगळे जाळे, जाळे शॉर्टिंग करायला लागलेत, व्यवस्थित ठेवायला लागलेत ते लोक. मग ती बोटीमध्ये चढवणार. सगळं जाळे पण पाहायला मिळणार तुम्हाला बघा किती. हे बोटीमध्ये आता सगळे जाळे ठेवत आहेत. हे बघा लोड करतात सगळे जे जाळे जे वरती होते सगळे ते बोटीमध्ये ठेवले, कारण हे बोट आता मासेमारी करण्यासाठी जात आहे. त्यांना खर्च पण तेवढा त्यांना तेवढाच होतो. जेव्हा बोट जाते मासे करण्यासाठी तेव्हा त्यांना खूप खर्च होतो, 3-4 लाख रुपये त्यांना खर्च होतो डिझेलपासून सगळं. आणि जेव्हा कधी मासे नाही मिळाले त्यांचं लॉसमध्ये पण जातं त्यांचं. प्रत्येक वेळी त्यांना मासे मिळतात आणि फायदेशीर असं नसते, त्यांची मेहनत पण फुकट जाते.
तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नवीन असेल बेल आयकॉनला टच करा मित्रांनो.